Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
गांजा तस्करांच्या आळेफाटा पोलिसांनी आवळल्या मुसक्या. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत सोमवार दिनांक एक एप्रिल रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर आळेफाटा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना गोपनीय बातमी मिळाली की इसम नामे सुरेश मनोहर केदारी, वय पस्तीस वर्ष, राहणार बोरी ठाकरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हा त्याच्या राहते घरात अवैधरित्या गांजा बाळगून त्याच्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता विक्री करत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली असता त्यांनी लगेच पोलीस निरीक्षक सतीश होटगर यांना सदरची माहिती दिल्यानंतर त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी यांची कारवाई करणे कामी लेखी परवानगी घेऊन केदारी यांच्या राहते घरी पंचांसह छापा टाकून घराची झडती घेतली आहे. या छाप्यामध्ये पाच लाख पस्तीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम गांजा मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्यप्रमाणे आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. केदारी यांना जुन्नर न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी मिळाली आहे. सदरची कारवाई पुल पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होटगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करीत आहेत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे जुन्नर प्रतिनिधी कैलास.
येस.
पुणे ग्रामीण जिल्ह्यात माननीय पोलीस अधीक्षक अ, पंकज देशमुख सर यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने अ, विविध जे अवैध धंदे आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत यापूर्वी सूचना दिल्या होत्या. त्या सूचनेच्या अनुषंगाने आमच्या पोलीस पथक जे आहे ए पी I Badgujar आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की एक बोरीची जी ठाकरवाडी आहे त्या एरियामध्ये एक इसम अवैधरित्या गांजा बाळगून तो अव- विक विक्री करत आहे. त्याप्रमाणे वरिष्ठांची परवानगी घेऊन आम्ही त्या ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी आम्हाला त्याच्या राहत्या घरात साधारणतः सतरा किलो आठशे पासष्ट ग्रॅम त्याची किंमत जी आहे पाच लाख पस्तीस हजार नऊशे पंच्याण्णव पन्नास रुपये अशी अं, आहे, ती अशी आम्हाला त्याच्या ताब्यात मिळून आली. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावर N D P S act प्रमाणे आठ आठ क आणि वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल केला. याच्यामध्ये आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. पाच दिवस त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदरचा गांजा कुठून आणला आणि त्याचे काय विल्हेवाट लावणार आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. सदरची कामगिरी आमचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सर यांच्या सूचनेप्रमाणे अ, अतिरिक्त पोलीस अधीक्षक चोपडे सर आणि डी वाय एस पी आमचे अ, चौधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीमचे ए पी I Badgujar, त्यांचे सहकारी एस I Dumre, Malunje, अं, Dhoble आणि विनोद गायकवाड यांनी कामगिरी केलेली आहे. धन्यवाद.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.